हॅलो मंडळी, नमस्कार. माय कुकिंग किचनवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचा फराळ म्हणून कुरकुरीत असा साबुदाणा वडा बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी आणि सोपी रेसिपी आहे. लगेच तुम्ही दहा मिनिटात बनवू शकता. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम एक बाउलमध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाण्याला मी दोन तीन पाणीने स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि भिजत ठेवलेलं होतं पाच ते सहा तास. एक कप साबुदाणा आहे, त्यात दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतले, त्यांची साल काढून घेतली. आता ते मी साबुदाण्यामध्ये किसून घेणार आहे. किसलेला बटाटा असला की साबुदाण्याच्या वड्यांना बाइंडिंगही छान येतं, त्यामुळे बटाटे किसूनच घ्यायचे. एक वाटी शेंगदाण्याचं कूट, भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आणि दोन हिरवे मिरचे बारीक कट करून घेतलेले आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि त्याला असं सैलसर साबुदाण्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता त्यांचं मी छोटे छोटे वडे बनवून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये जिरे आणि कोथिंबीरही टाकू शकता. मी उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नाही म्हणून मी नाही टाकत. अशा प्रकारे वडे बनवून घ्यायचे आहेत. मी आता सगळे वडे त्यांचे बनवून घेणार आहे. इकडे तेल तापलेलंच होतं. आता इथे हे वडे मी तेलामध्ये सोडते. गॅस लो टू हाय फ्लेमच ठेवायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा नाही आहे, मोठाच ठेवायचा आहे. साबुदाणेही मोठ्या गॅसवर छान प्रकारे तळले जातात साबुदाण्याचे वडे आणि एकमेकांना चिटकलेही नाही. तुम्ही बघू शकता आपले साबुदाण्याचे वडे एकमेकांना चिटकलेले नाहीत आणि मस्त तळले गेलेले आहेत. मोठ्या गॅसवरच साबुदाण्याचे वडे तळून घ्यायचे. साईडला काढून घेते. आता अशा प्रकारे मी सगळे वडे बनवून घेणार आहे, तळून घेणार. आपले वडे तळून झालेले आहेत. आता इकडे आपण प्लेटमध्ये ते वडे काढून घेऊ. शेंगदाण्याची चटणी आणि दहीसोबत वडे खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता वडा आपला किती क्रिस्पी आणि मस्त झालेला आहे. खूप छान लागतो. चला तर मग मंडळी, रेसिपी आवडली असल्यास.